तर मग हे सगळं टाळण्याकरता हा एक अतिशय डायनामिक प्लॅटफॉर्म, ज्याला आपण स्टेट सर्ट म्हणू शकतो, आपण आपली क्विक रिस्पॉन्स टीम ही असणार आहे. याचा आपण आत्ता नुकतंच टेंडर काढलेलं आहे आणि जगातल्या 17 अतिशय प्रथितयश कंपन्या ज्या आहेत यातल्या, म्हणजे टेक महिंद्रा असेल, L&T असेल, टाटा असेल, या सगळ्यांनी बीड केलाय. त्याची एक आपली प्रीबीड मिटिंग देखील झालेली आहे आणि फार चांगलं त्याचं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आपण तयार करतो आहोत, आर्किटेक्चर तयार करतो आहोत. एकीकडे याच्यामध्ये सगळे टेक्नॉलॉजी जायंट्स आपण एकत्रित करतो आहोत आणि त्यासोबत आपलेही पोलीस फोर्समध्ये, कारण आपल्या पोलीस फोर्समध्ये आता जे यंग लोक आहेत, ज्याला आपण मिलेनियल जनरेशनचे लोक आजकालच्या भाषेत म्हणतो, त्यांनाही टेक्नॉलॉजी समजते, त्यांचं ट्रेनिंग आपण करतो आहोत, जेणेकरून एक एलिट फोर्स आपल्याकडे या सायबर सिक्युरिटीची ही या वर्षभरामध्ये म्हणजे येत्या काळामध्ये ती तयार होईल. साधारणपणे माझा अंदाज असा आहे की एप्रिल मे पर्यंत आपण हा जो काही प्लॅटफॉर्म आहे हा तयार करू शकू आणि हा प्लॅटफॉर्म अशा प्रकारच्या सगळ्या चॅलेंजेसला त्या ठिकाणी उत्तर देऊ शकेल अशा प्रकारची आत्ता आपण व्यवस्था करतो आहोत.